हाय, नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. तर झालं का तुमचं चहा पाणी? माझं तर काय नाही, आई हे असल्यानंतर ना चहा कधी पिते, मनाला वाटलं तर चहा पिते, नाही तर मी चहा पित नाही, असा विषय. मच्छर लय हो का, मच्छर चावलेलं कसं केले खाजून खाजून मी. तर त्याला आता सासूबाई लग्नाला गेल्या, तर सासूबाई लग्नावरून आली आहे. लग्नाला गेल्या होतं, इथं शेजारचं लग्न होतं. आता पिसाळ्या कुत्र्याला बी मारलं मारलं म्हणते ती, मग आता काय माहिती मारले का नाही, कारण की पांढऱ्या प्रकारची बरेच कुत्रे आहेत ती. काय झाले काय कळा नाही. ही आयाकला टोपी भेटलेली आहे हो आमच्या सासूबाईंना, लयच कडक आहे. पांढरं शुभ्र. आता हे प्रथा तर पहिली जी जुनी लोक होते ना त्यावेळेस घालायची अशी टोपी ही. आमचा आजोबा हे घालायचं बरं का टोपी, पण आता काय काळ राहिला नाही टोपीचा आणि ह्याचा. पहिली टोपी, लुंगी, धोतर, पायजमा, आता निघाला जीन्सची पॅन्ट, आता निघाल्या जीन्सची पॅन्ट, निघाले आ आरमानी, लई निघाले वेगवेगळं मॉडेल. तर ताई, एका ताईचं म्हणणं आहे, तो एका जागेवर व्हिडिओ बनवते बसून, तर एकाच जागेवर व्हिडिओ बनव बसून बनावं लागतं, तर कुठं जाणार आहे मी आता? जी ती माणसं व्हिडिओ बनवते ते एका जागेवर व्हिडिओ बनवावं लागतात व बसून कुठं जाणार आहे, कुठं जाऊन व्हिडिओ बनवायचं सांगा तुम्ही. आणि हो, तुम्ही चांगल्यासाठी सांगताय तब्येत कमी कर म्हणून, वडापाव हे खाऊ नको, तर मी कुठं म्हणलं की तुम्ही लय वाईट मला सांगताय, चांगलं सांगताय मला. पण आता काय तब्येतच अशी होय आहे तर काय करू मी त्याला सांगा तुम्ही. तब्येतच अशी आहे म्हणजे काय करायचं आता? मला काय यांचं म्हणणं आहे की इथं आल्यावर लय आवाज बसतो, माहेरला लय आवाज उचलून बोलती, म्हणजे आवाज लय करून मोठ्यानं बोलती, इथं आल्यानंतर ना कमी आवाजात बोलती, असंच काय म्हणणं आहे त्यांना. तर मी हजार वेळा सांगितलं, अहो माझ्या माहेरात आहे का नाही घरोघरी गाणे चालू असते, ती टेप लावलेला असतात, मैदाळे गाणे चालू असतात, गाण्याचा आवाज लय असतो, त्यामुळं आहे ना मला तिथं मोठ्याने बोलावं लागतं. फॅन चालू असतात घरातले म्हणून मला मोठ्याने बोलावं लागतं. आता हिथं आहे का नाही, इथं आजूबाजूला शेजा पाजार, इथं काय गाण्याचा जास्त आवाज नसतो, त्यामुळे आपलं जसं तुम्हाला व्हिडिओमध्ये आवाज ऐकायला येईल त्या पद्धतीनेच मी बोलणार ना. आता तिकडे गेलं तर हाय अरे आवाजात बोलायला लागलं की परत मला म्हणतात की लईच कमी आवाजात बोलती, लईच कमी आवाज येतोय, आवाजच येईना योगिता. त्यामुळे मला जसं ते जसं तिकडं असेल तिकडं मी ज्या त्या पद्धतीने हे करणार ना, बोलणार ना, हे काय. जिबाळी एक लागली माझ्या नाकाला.
ही पैठणी साडी मी घेतली होती कशाला, अशी संक्रांतीला घेतली होती. आईला पण घेतली होती, आईला आईला पण घेतली होती मी एक पैठणी लाल कलरची घेतली होती आणि मला घेतलेली होती मी. किती फ्रेश कलर वाटतोय. आज आमच्या सासूबाई गेले होते नेसून लग्नाला, लग्नाला गेलते ना ते, त्यामुळे ती आज त्यांनी त्यांना मस्तपैकी अशी साडी मी म्हणले की मला चांगली योगिता साडी ती, म्हणलं बरं. मग त्यांना दाखवले मला, मी त्यांना म्हणलं बघा तुम्हाला कुठली नेसायची ती नेसा आहे का नाही, मग त्यांना आवडली ही. सगळं मोर आहे इथं साडीवर, साडी लय भारी वाटते पण नेसल्यानंतर नाही. असा भगवा कलर आहे, अब अब ऑरेंज कलर आहे, ऑरेंज, आणि त्याच्या अशी गुलाबी किनार आहे. काय होतं ह्याला मी केला नाही बरं का, फॉल हे काय केलं नाही मी ह्याला, पण मला अशा साड्या आहेत ना नेसायलाच येत नाही त्या, लय अशा फुगार साड्या फुगते त्या, असा फॉल्ट होतो त्याचा पदर असा आहे. पण एकदम अशी चुपून बसते बरं का अंगाला ही साडी, एकदम मस्त अशी चुपून बसते. मी म्हणजे ही साडी आहे ना दोन दोन वेळेस संक्रांतीला वापरली होती. एक वेळेस तिकडं आईच्या इकडं होती त्यावेळेस तुमचं दाजी पण आलतं, त्यावेळेस मी ही संक्रांतीला साडी म्हणजे नवीनच घेतली होती, त्यावेळेस मी एकदा वाप हिला घातली होती. आणि परत इथं संक्रांतीला गेल्या वर्षी दुसरीच होती काठपदर, असा पिस्ता कलर होता त्याचा, पिस्ता कलरचा, आणि त्याच्या गेल्या वर्षी मी ही साडी घातली होती संक्रांतीला. तर एकदम अशी उठून दिसते कलरला. कशी वाटली तुम्हाला साडी? काय ह्याला म्हणते रेशमी पैठणी का काहीतरीच बाया म्हणलं ते, रेशमी पैठणी साडी आहे ही, घेतली होती पहिल्यांदाच. म्हणजे हवस असते ना काठपदर साड्या घ्यायची, परत पैठणी घ्यायची, घेतली आहे. पण मला जशा आता मी घेतली बघा संक्रांतीला साडी घेतली तुमच्या दा तुमच्या दाजींना मला आता घेतली ना संक्रांतीला ती साडी एकदम अशी मऊ सुताची आहे. आणि जी मऊ सुताच्या साड्या असतात का ना ती मला नेसता येतात, त्याची निऱ्या पण व्यवस्थित येते तर पिन पण त्याची व्यवस्थित करता येते. मग ह्या अशा काठपदर साड्या, अशा फुगार साड्या असतात ना, फुगार साड्या मला नेसताच येत नाही, त्याचं नीट पिन बी करता येत नाही आणि त्याच्या मला निऱ्या बी करायला येत नाही त्या. आणि जी मऊ साडी असते ना त्याची निऱ्या पण एकदम मस्त अशा करायला येते त्या आणि त्याची पिन पण छान प्रकारे अशी करायला येते मला. हे फुगार साड्यांचा काही उपयोग नाही, येतच नाही. पण तरी पण अशा सणावाराला असावे त्या साड्या आपल्याला घरात, कुठं लग्न कार्य असलं किंवा काय असलं. आता मी जरी असं हे नाही केलं तर आमच्या सासूबाईंनी घालत असतात बरं का माझ्या साड्या, मी त्यांना देत असते वापरायला साड्या. कुठं असं लग्न असलं किंवा काय कार्यक्रम असला किंवा काय असलं तर मी उलटं घाला म्हणते हौसनं, पण ती कधी मध्ये घालतात कधी मध्ये घालत पण नाही. ते त्यांच्या बी साड्या आहेत त्यांना भरपूर, त्यामुळं ते त्यांच्या वापरतात. कधी मध्ये जर वाटलं त्यांच्या मनाला की घालावी माझी साडी तर मग घालतात. पण ही गेले होते आज आमच्या इथल्या लग्नाला घालून ह्या साडी, तर एकदम मस्त अशी दिसत होती साडी त्यांना. तर आता त्यांना लग्नात आलेला आयर, आता लग्नात आयर म्हणजे सरसकाट घ्यायचं म्हणलं कसं असतं, तरी पण चांगली एकदम मस्त अशी साडी आहे. ही लग्नात आयर भेटले आमच्या सासूबाईंना. तर वापरण्यासाठी एकदम चांगली साडी आहे बरं काय, मऊ सूत आहे, मऊ एकदम. दिसते का नाही उठून एकदम मस्त. त्याचा ब्लाऊज पीस असा दिसतोय काय, ब्लाऊज पीस पण आहे साडीला. लग्न कार्यामध्ये कसं एकदम सरसकाट सगळ्यालाच घेतात एकसारख्या साड्या. तर ही भेटलेलं आहे लग्नात आयर. ही वटी भरण आहे.
आणि गमजा आणि टोपी. टोपी चांगली आहे. टोपी तर लांबच पडते हातात माझ्या. कडक, एकदम कडक टोपी आहे. तर अशा प्रकारे भेटलेला आहे आमच्या सासूबाईंना आयर. लग्नाचा. तुम्हाला कसा वाटली साडी? साडी सांगा. साडी एकदम मस्त आहे बरं का. एकदम मस्त म्हणजे एकदम भारी साडी आहे भेटलेली आता. मऊ सुताची आहे, एकदम मऊ सुताची. आणि अशा घरी वापरायला चांगल्या वाटते साड्या, भारी वाटते. सांगा कशी आहे ती साडी.